दहावी, बारावी आणि पदव्युत्तर जे आहेत साहेब.
साहेब, गेली दहा वर्ष झाले एनडीए सोबत आहात, पण दहा वर्षामध्ये एकटेच ramdas athawale हे केंद्राच्या प- मंत्रिमंडळामध्ये दिसत आहेत, पण दोन नंबरची फळी आठवले साहेबांनंतरची दोन नंबरची फळी ही कुठल्याही राजकीय क्षेत्रामध्ये दिसत नाही. विधानसभा, राज्यसभा किंवा विधान परिषद.
आपण नाही, आपण म्हणताय ते बरोबर आहे की आम्ही आम्ही अनेक वेळेला मागणी केलेली आहे, मी एकटा आहे
म्हणजे पुनर्वसन होणार की नाही कार्यकर्त्यांचं?
तुम्ही सोलापूरवर अन्याय केला साहेब.
याबद्दल मी समाधानी नाही.
मोदी शहाना सांगून एक राजाभाऊचं तिकीट घेता आलं नाही तुम्हाला सोलापूर लोकसभेचं.
नाही नाही ठीक आहे. आम्हाला जर तिकीट तिकीटही ती दिली नाहीत आणि एम एल सी द्यायला पाहिजे होती ती दिली नाही. माननीय देवेंद्रजींनी आम्हाला निवडणुकीपूर्वी सांगितलं होतं की आपल्याला एक एम एल सी आणि एक मंत्रिपद देऊ राज्यामध्ये आणि ती मिळालं पाहिजे ही माझी भूमिका आहे. मला एकट्याला मिळाले त्यात काही मी समाधानी नाही. पण आता मात्र या ज्या डी पी डी सी आहेत, त्यानंतर एस ओ आहेत, बाकीच्या कमिट्या, महामंडळं, त्यामध्ये संधी देऊ असं सांगितलेलं आहे. त्यामुळे या दोन तीन महिन्यामध्ये अनेक कार्यकर्ते महामंडळामध्ये गेलेले तुम्हाला पाहायला मिळतील आणि एक एम एल सी अजूनही मिळाला पाहिजे अशी आमची आग्रही मागणी आहे. आणि एक मंत्रिपद जे शिल्लक आहे ते मला वाटतं आमच्यासाठी ठेवलं असावं. त्यामुळं ते एक मंत्रिपद आम्हाला मिळावं, आमच्या पक्षा समाज आमच्यासोबत आहे, त्यामुळे एक मंत्रिपद आम्हाला मिळावं अशी आमची अपेक्षा आहे.